टीप नंबर एक,
मध आणि आले. आल्याचा रस काढून त्यात एक चमचा मध मिसळा. दिवसातून दोनदा हे मिश्रण घ्या, याने नक्कीच फरक वाटेल. टीप नंबर दोन, हळदीचे दूध. एक ग्लास गरम दुधात एक चमचा हळद घाला, चवीनुसार मध किंवा साखर घाला, करून झोपण्यापूर्वी घ्या.
सर्व मिक्स
टीप नंबर तीन, तुळशीचा काढा. आठ ते दहा तुळशीची पाने पाण्यात उकळून त्यात मध घाला. दिवसातून दोनदा काढा घ्या. टीप नंबर चार, वाफ घेणे. गरम पाण्यात दोन ते तीन थेंब निलगिरी तेल टाका. डोक्यावर टॉवेल घेऊन पाच ते दहा मिनिटं वाफ घ्या. टीप नंबर पाच, गरम मीठ आणि पाण्याच्या गुळण्या. एक ग्लास कोमट पाण्यात एक चमचा मीठ घालून गुळण्या करा. दिवसातून तीन वेळा हे करा, नक्कीच फरक दिसेल.
जास्त.
जास्त त्रास होत असेल तर थोडीशी हळद टाकली आणि नंतर गुळण्या केला तरीही चालेल. हा व्हिडिओ आपल्याला नक्की आवडलेला आहे, त्यामुळे पटकन आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.